नमस्कार तुमच्या सर्वांच्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण होत हीच चरणी प्रार्थना करते बघा आपल्याला देवीचे विविध रूपे आणि नावे माहीत आहे त्याचप्रमाणे आज आपण देवीच्या विविध स्तोत्रांची माहिती पाहणार आहोत एक रात्री सुक्त या स्तोत्राचा पाठ रोज संध्याकाळी केल्यास देवी प्रसन्न होऊन आपल्यातील तमोगुणाचा आळस नैराश्य दूर करते व दुष्टशत्रूंचा नाश होतो दोन देव्य कवच सर्व देव कवचात श्रेष्ठ कवच आहे देवी उपासकांनी ह्या कवचाचा पाठ केला असता त्यांना देवी कवच एक अभेद्य कवच प्राप्त होते त्यामुळे सर्व संकटांचे निराकरण होते तसेच जे देवी उपासक श्री सप्तसतीचे पाठ करतात त्यांनी पाठापूर्वी दुर्वा कवच अर्गला किलक स्तोत्राचा पाठ करणे फार महत्वाचे असते तीन भगवती किलक स्तोत्र या स्तोत्राच्या नित्य वाचनामुळे अपमृत्यू ढळतो आरोग्य सौभाग्य संपदा प्राप्त करून देणारे आहे कृष्णाष्टमी कृष्ण चतुर्दशीला सकाळ संध्याकाळ वाचन करावे चार सिद्धकुंजिका स्तोत्र आई भगवतीचे हे अतिशय प्रभावी स्तोत्र आहे याचे रोज वेळा वाचन केल्यास एका सप्तसती पाठाचे फळ मिळते पाच कनकधारा स्तोत्र हे आद्यशंकराचार्यांनी हे स्तोत्र लिहिलेले आहे हे स्तोत्र रोज सकाळ संध्याकाळ म्हटले असता धनलक्ष्मी प्राप्ती व सदभाग्य प्राप्ती होते सहा देवी अथर्व शीर्ष या अश्विन महिन्यातील नवरात्रोपासनेत हे स्तोत्र आवर्जून म्हटले जाते याच्याशिवाय सप्तसतीचा पाठ करणे फलदायी ठरत नाही मंगळवार शुक्रवार पौर्णिमा या दिवशी हे अवश्य म्हणावे या देवी अथर्व शीर्षाचे एक वार पठण केले असता पूर्वीच्या बारा तासात जाणता अजंता केलेल्या पापांचा नाश होतो रोज दहा वेळा हे म्हटले तर संकटापासून सुटका होते हे स्तोत्र जर एकशे आठ वेळा म्हटले तर त्याचे पुनच्चरण होते सात त्रिपूर सुंदरी स्तोत्र रोज संध्याकाळी देवापुढे तेलवात लावून शांत व प्रसन्न मनाने हे स्तोत्र म्हटले असता एक सुखाची व मनशांती प्राप्त होते आठ महालक्ष्मी कवच या अष्टकाचे रोज पठण केल्यास त्यामुळे पापमुक्ती होते तसेच जर हे अष्टक रोज दोन वेळा म्हटले तर संपत्ती लाभ होतो त्रिकाल पठण केले तर महाशत्रूसुद्धा नाश होतो अशा प्रकारे आज आपण देवीच्या विविध स्तोत्रांची माहिती पाहिली जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद